नमस्कार, माझं एक गाणं आहे, विसरू नको बाळा, बाप तुला फार जीव लावतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया विसरू नको बाळा, बाप तुला फार जीव लावतो एक गाणं. विसरू नको बाळा, बाप तुला फार जीव लावतो. विसरू नको बाळा, बाप तुला फार जीव लावतो. जीव लावतो तुझ्यासाठी तो उपाशी तापाशी राहतो. जीव लावतो तुझ्यासाठी तो उपाशी तापाशी राहतो. विसरू नको बाळा, बाप तुला फार जीव लावतो. सतू नको बाळा, बाप फार कष्ट तो राबतो. सतू नको बाळा, बाप फार कष्ट तो राबतो. कष्ट तो राबतो तुझ्यासाठी तो रात्रंदिवस कष्ट करतो. कष्ट तो राबतो तुझ्यासाठी तो रात्रंदिवस कष्ट करतो. विसरू नको बाळा, बाप तुला फार जीव लावतो. राग धरू नको बाळा, बाप तुझेच भले करतो. राग धरू नको बाळा, बाप तुझेच भले करतो. तुझेच भले करतो, तुझ्यासाठी तो संघर्ष करतो. तुझेच भले करतो, तुझ्यासाठी तो संघर्ष करतो. विसरू नको बाळा, बाप तुला फार जीव लावतो. विसरू नको बाळा, बाप तुला फार जीव लावतो. बापास दोष देऊ नको बाळा, बाप खूप काळजी चिंतेत असतो. बापास दोष देऊ नको बाळा, बाप खूप काळजी चिंतेत असतो. काळजी चिंतेत असतो तो तुझेच हित चिंतत असतो. काळजी चिंतेत असतो तो तुझेच हित चिंतत असतो. विसरू नको बाळा, बाप तुला फार जीव लावतो. विसरू नको बाळा, बाप तुला फार जीव लावतो. बापा शत्रू समजू नको बाळा, तो तुझा खरा मित्र असतो. बापा शत्रू समजू नको बाळा, तो तुझा खरा मित्र असतो. खरा मित्र असतो तो तुझा खरा मार्गदर्शक गुरु सर्वस्व असतो. तो तुझा खरा मार्गदर्शक गुरु सर्वस्व असतो. खरा मित्र असतो तो तुझा खरा मार्गदर्शक गुरु सर्वस्व असतो. विसरू नको बाळा, बाप तुला फार जीव लावतो. विसरू नको बाळा, बाप तुला फार जीव लावतो. उपकार विसरू नको बाळा, जीवनभर तो तुझ्यासाठी झटतो राबतो. उपकार विसरू नको बाळा, जीवनभर तो तुझ्यासाठी झटतो राबतो. झटतो राबतो तुझ्यासाठी तो आपलं जीवन अर्पण करतो. झटतो राबतो तुझ्यासाठी तो जीवन आपले अर्पण करतो. तुझ्यासाठी ते जीवन आपले अर्पण करतो. विसरू नको बाळा, बाप तुला फार जीव लावतो. विसरू नको बाळा, बाप तुला फार जीव लावतो. जीव लावतो तुझ्यासाठी तो उपाशी तापाशी राहतो. जीव लावतो तुझ्यासाठी तो उपाशी तापाशी राहतो. विसरू नको बाळा, बाप तुला फार जीव लावतो. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.